मी आधी जळगाव शहरातील सर्व जनतेचे मनपूर्वक आभार मानतो. शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्याने महायुतीच्या आमच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ही महायुती झाली आणि तिला 100% यश या देण्याचं काम या अशा आमच्या या सर्व उमेदवारांना केलेलं आहे. आता हा फॉर्म्युला जसा महायुती ज्या ज्या आमच्या प्रमुख पदाधिकारी आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी ठरवली त्या माध्यमातून ते बसून आम्ही ठरवू आणि नक्कीच त्याच्यासाठी जी आमची एक बैठक होईल त्यामध्ये तो फॉर्म्युला ठरला की आम्ही आपल्यासमोर येऊ.
पण भाऊ,
निवडणुकीपूर्वी काही ठरलं असेल ना की कुणाची जागा जास्त
महायुतीची बैठक अशा पद्धतीने बैठकावर बैठका, बैठकावर बैठका पार पडल्या, शेवटपर्यंत महायुतीचं गणित ठरलं होतं.
शेवटपर्यंत बैठका चालल्या.
तसंच आता या
किचकट म्हणजे जागेंचा होता, ही जागा आम्हाला पाय हवी, ती ते म्हणते ही जागा आम्हाला हवी, तिथला जर प्रश्न सुटू शकतो तर आता हे महायुतीच्या माध्यमातून मिळालेलं यश हे आपल्या समोर आहे. 46 जागा आज भाजपाच्या आलेल्या आहेत, 23 जागा या शिवसेनेच्या आलेल्या आहेत आणि 5 जागा या उबाठाच्या आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने जो वाटा असेल त्या अनुषंगाने मिळेल.
जिल्हा प्रमुख म्हणून तसेच महायुतीमधला 2 नंबरचा भाऊ म्हणून आपली अपेक्षा काय राहणार आहे, काय मिळायला पाहिजे आपल्याला?
नक्कीच त्यामध्ये शेजारची खुर्ची मिळावी,
शेजारचे म्हणजे
जे जी नाही जे ठरेल ते महापौर उपमहापौर शेजारी बसतात,
18च्या तुलनेत यामध्ये शिंदे गटाला मोठं यश मिळालं पाहायला मिळालं, तेवढाच दावा जो आहे तो शेजारच्या खुर्चीचा असेल. पण नेमकी कोणची खुर्ची?
जे आमचे वरिष्ठ नेते ठरवतील त्याच्यावर आम्ही त्यांच्याजवळ मांडू.
तुम्ही पण जिल्हा प्रमुख आहे, तुम्ही पण महापालिका, काय मांडणार, काय मांडणार?
आम्ही ज्यावेळेस आमची मीटिंग राहील त्या मीटिंगला मी असतो. ज्यावेळेस या वाटाघाटीची जी मीटिंग होती त्यावेळेस सुद्धा मी प्रत्येक वेळेस हजर होतो आणि त्याचप्रमाणे मला ज्यावेळेस माझ्या नगरसेवकांसाठी किंवा माझ्या सहकाऱ्यांसाठी ज्याप्रमाणे न्याय मागता येईल तो मागण्याचा प्रयत्न मी करेन.
भाऊ, महापौर उपमहापौर पदावर दावा असणार आहे का शिवसेना शिंदे गटाचा?
स्ट्राईक रेट चांगला राहिलाय, स्ट्राईक रेट चांगला होता, महापौर पदावर दावा करणार का?
नाही, आम्ही महायुतीत लढलो आहोत, महायुती निर्णय घेणार आहे.
तुम्ही पण दावा करणार का? दोघांपैकी कुठल्या याच्यावर दावा करणार?
मी तुम्हाला आताही तेच पुनश्च सांगतो, महायुतीचा निर्णय आहे. जी आमची कमिटी आहे ज्यावेळची त्या कमिटी पुन्हा पुन्हा बसणार आहे आणि त्याच माध्यमातून तो निर्णय होईल.
हो, पालकमंत्री पण आपले या ठिकाणी आणि शिवसेनेचा स्ट्राईक रेट पण चांगला होता.
कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.
पालकमंत्री या नात्याने जळगाव जिल्ह्याच्या आणि दुसरा छोटा भाऊ म्हणून आपली, जसं तुम्ही म्हटले की शेजारची खुर्ची मिळावी, तर जिल्हा प्रमुख म्हणून एक पक्षाचे नेते म्हणून तुम्ही काय नेमकी मागणी असणार आहे महायुतीतल्या नेत्यांकडे तुमची, की पक्षाला काय मिळालं?
महायुतीच्या माध्यमातून आमच्या पक्षांना ज्या नागरिकांनी या जनतेने विश्वासाने निवडून दिलेला आहे त्याच्यासाठी आम्हाला वरतून पुरेसा निधी या जळगाव शहराच्या विकासासाठी त्यांनी आम्हाला आणून द्यावा आणि त्या माध्यमातून आमच्या नगरसेवकांना एकच विनंती राहील की आपण आपल्या प्रभागातील चांगला विकास या शहराचे म्हणजे या जळगाव जिल्ह्याचे नेते माननीय गुलाबभाऊ नामदार गुलाबराव पाटील साहेब असतील, माननीय नामदार गिरीश भाऊ असतील, या शहराचे आमदार राजू मामा भोळे असतील आणि आमचे शिवसेनेचे आमदार चंद्रकांत सोनवणे असतील, यांच्या नेतृत्वाखाली जळगाव शहराने जे नागरिकांनी जो विश्वास टाकलेला आहे त्याला जास्तीत जास्त या विकासाच्या माध्यमातून उत्तर आम्ही पुढील काळात देणार आहोत.
सत्ता वाटपाचं
8 ते 10 दिवसात ठरेल. आधी गट स्थापन आम्हाला एक गट स्थापन करून घ्यावा लागेल प्रत्येकाचा.
तो शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक
शिंदे गटावर इतका विश्वास होता की तुरुंगात असलेला एक नगरसेवक देखील निवडून आलेला पाहिजे. शिंदे गटावर इतका विश्वास होता की तुरुंगात असल्यानंतर निवडून आला, त्यावर आपली काय प्रतिक्रिया?
नक्कीच आमच्याकडे कसं आहे ते संशयित आरोपी आहेत आणि याच्या आधी ते तसं असं म्हटलं तर मी तुम्हाला सविस्तर जुना इतिहास सांगितला तर त्यांचे आजोबा हे या जळगाव शहराचे नगराध्यक्ष होते, त्यांची आई नगराध्यक्ष होती, वडील नगरसेवक होते, तेही बरेच 4-5 टर्म ललित भाऊ नगरसेवक राहिलेले आहेत, महापौर राहिलेले आहेत आणि आता त्यांचाही चिरंजीव प्रभाग क्रमांक 4 मध्ये ज्यांचा आजोबा वडिलांचा मतदार वार्ड होता तिथून जनतेने
त्यांचा पराभव झालेला आहे. स्वतः जिल्हा प्रमुखच या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहे. तर दुसरीकडे तुमच्यावर सातत्याने टीका करणाऱ्या त्या पक्षाचे फक्त 5च नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
आता आपण त्याच्यावरती न बोललेलं बरं. आता त्यांची कशा प्रकारे हार झालेली आहे पूर्ण शहरामध्ये आपण पाहिलेला आहे. खोटं बोलायचं पण नीटून बोलायचं या माध्यमातून आतापर्यंत त्यांनी काही गोष्टी विरोधकांनी माझ्यासमोरचा असेल किंवा इतर असतील यांनी त्या प्रकारे नेटून नेलंय आणि त्यांना जनतेने त्यांना त्या बाबतीतलं दाखवलेलं आहे की आपण किती जागेवरती आपण निवडून आलेला आहात.
संपर्कात आहे का भाऊ आपल्या निवडून आलेले?
हो, ठाकरे गटाचे काही नगरसेवक आपल्या संपर्कात असल्याची एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे, नेमकं सत्य काय?
आता ह्या 75 मध्ये 70 नगरसेवक आता महायुतीजवळ आहेत. आता त्यांनी उलट माझं एकच म्हणणं राहील की उलट त्यांनी आम्ही त्यांनी विकासाच्या गोष्टीवर त्यांनी आम्हाला साथ दिली तर आमचं वावगं नाही, परंतु जरी त्यांची भूमिका वेगळी असली, वचक म्हणून एक विरोधी पक्ष म्हणून त्यांनी ठेवली तर ती चांगली भूमिका राहू शकते त्यांची.
ठीक आहे.